श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. श्रावण महिना हा मनाला आनंद देणारा आणि महिलांच्या आणि मुलींच्या आयुष्याला प्रफुल्लित करणारा एक आनंदी क्षण. शिवपार्वती मंदिरात श्रावण मासानिमित्त महाशिवरात्री यात्रा कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या श्रावणी सोहळ्यात हजारो महिला व मुली सहभागी होत असतात. हा सोहळा म्हणजे महिलासाठी आनंदाची पर्वणीच असते. लुप्त होत चाललेल्या पारंपरिक खेळांना ऊर्जित अवस्था देण्यासाठी महाशिवरात्र यात्रा कमिटीचे अध्यक्ष व सोहळ्याचे आयोजक माननीय जयसिंह मोहिते पाटील व Pratap Krida Mandalच्या अध्यक्षा कुमारी स्वरूपाराणी मोहिते पाटील या सोहळ्याचे नियोजन करीत असतात. पारंपरिक खेळ व पारंपरिक कला जोपासण्याचे काम माननीय जयसिंह मोहिते पाटील हे सातत्यानं करत असतात. श्रावणात महिलांना, मुलींना हेच पारंपरिक खेळ खेळता यावेत, महाराष्ट्राची संस्कृती जोपासता यावी या हेतूने शंकरनगरच्या शिवपार्वती मंदिरात खास महिलांसाठी श्रावणी सोहळ्याचे आयोजन केले जाते. दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पारंपरिक वेशात सुमारे पाच हजार महिला एकत्र आल्या होत्या व त्यांनी या सोहळ्यात झोके, फुगडी, झिम्मा, काटवट काना, घागरी सूप नाचवणे या पारंपरिक खेळासह संगीताच्या तालावर मुक्तपणे आनंद लुटला. त्यांनी पंचमीचा आनंद घेत महिलांनीच दहीहंडी देखील फोडली. सर्व उपस्थितांना समितीच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही सवलतीच्या दरात येथे उपलब्ध केले होते. दिनांक एक सप्टेंबर रोजी या सोहळ्यात सुमारे आठ हजार महिला मुलींनी पारंपरिक खेळ खेळले. यावेळी सौ सुलक्षणादेवी मोहिते पाटील, माननीय स्वरूपाराणी मोहिते पाटील व कृष्णप्रिया मोहिते पाटील यांनीही पारंपरिक खेळात सहभागी होऊन उपस्थित महिलांचा उत्साह वाढवला. अशा पारंपरिक खेळांना जोपासणाऱ्या आदरणीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.